मी तर स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, दलित भाषे. हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. नमस्कार तुम्हाला बहीण भावांनो. घरी कोण नाही, मी एकटीच आहे, त्याच्यानं काही कमेंट वाचता येणार नाही. बहीण भावांनो, कामाला गेले, जराशी मजबुरी आली, त्याच्यामुळं म्हणजे कसं की टेन्शन नको जीवाले, त्याच्यामुळं कामं धरले. चला म्हणलं तरी.
आमच्या घरचे माणूस असले का नाही की मला ताण नाही मग. बरोबर ते हे करतात, वाचतात कमेंट, सांगतात मले, बाबा लय खराब होती. कोणी जर हिटकले, कोणी जर म्हणजे शाळा जर कोण पाहिलं ना हिटकताना, तर बापानं शाळेत नाही, बाबानं शाळेत नाही टाकलं. तसा निवडून आले मी, निवडून आले. तसं मला ते येते. मला माझी सही येते मला. म्हणलं चला आता जरासं झोपली नाही, काम आवरलं. आता डोकं इचरा म्हणलं. तर आता आपली लाईव्ह होते म्हणलं. माझ्या मुली सांगत असतात, माझ्या मुली झोपल्या. डोकं इचरलो. मी नाही तिथं येणार आणि डोकं विचरीन मग नंतर बहीण भावांनो. डोकं इचरीन मी, त्याच्या बाद मोबाईलला जवळ येईन मी. दिवस माळला ना की मग मला ते दिवस माळल्यावर मी इचरत नसतो, काहून की दिवस माळाला डोकं विचरलं तर ते दाढ राहतं. बहिणी हो, मी बहिणींना सांगतो की दिवस माळाला ना तर कधी डोकं विसरू नाही.
म्हणजे ज्याला आईवर राहायचं त्यांनी डोकं विचरायचं नाही. कधी विचरायचं नाही? दिवस मावळला की डोकं विचरायचं नाही. ज्याला आईवर राहायचं त्यांना सांगते मी माझ्या बहिणींना की दिवस मावळला की डोकं विचरायचं नाही. आईवर राहायचं असेल तर, नवरा आपल्यासोबत पाहिजे असेल तर डोकं विचरायचं नाही दिवस मावळल्यावर. हात जोडून माझी विनंती बहिणींनो तुम्हाला आहे. म्हणून मी येतो का डोकं नाही तर दिवस मावळला ना की डोकं विचरत नसतो मी. किती जर फास असलं ना तर मी डोकं विचरत नाही. गणेश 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 जय गणेश जय गणेश. मला गणेश चतुर्थी बी, गणेश चतुर्थी माझ्या मुलाला गणेश चतुर्थी आहे आज, म्हणून मी केलं आहे. तरी पण माझ्या बहिणीला सांगते मी, दिवस मावळल्याच्या नंतर डोकं विचरायचं नाही. का नाही विचरायचं? आपल्या माणसाला सुखशांती भेटत नाही. ज्यांना का नाही आई म्हणजे राहायचं ना, ज्याला इदू यायचं त्यांनी डोकं संध्याकाळ दिवस मावळाच्या बाद विचरायचं. ज्याला नवरासोबत पाहिजेत ना, नाही नवऱ्यासोबत, नवरा नाही, नवऱ्यापासून आपलं जीवन नाही जगलं जात, तर संध्याकाळी दिवस माळवल्याच्या नंतर कधीही डोकं विचरायचं नाही. कसं डोकं विचरलं तर आपल्या माणसाला परिणाम होतात, आपल्या माणसावर. नाही विचरायचं. माझ्या बहिणींना सांगतो, कोणाला तरी जोडा पाहिजेत. जोड्याशिवाय बाईला मान मर्यादा कुठे भाषण कुठे बातमी हळद कुंकूला बोलावतात कुठं, तर त्याच्याशिवाय नाही. आणि पुत्रभंग पण जोडा भंगू नाही. पुत्रभंग झाला तर त्याच्यापासून काहीच नाही वाटत, जरासं हे होते, पण जोडाभंग झाला की बस हद्द संपली मग बाईची. म्हणून म्हणतो ही गोष्ट कधीही संध्याकाळी करू नये. नेहमी नेहमी करता आरशात पाहू नाही.
या दोन गोष्टी माझ्या गरिबनीच्या ऐका तुम्ही. आणि कधीही अंग धुतल्याशिवाय शेंदूर डोक्यातलं भरायचं नाही. कारण की आपल्या माणसाचं राहतं ते अंग धुतल्याशिवाय शेंदूर भरायचं नाही. ते शेंदूर म्हणजे आपल्या माणसाचं मोल आहे ते. माझ्या बहिणींना सांगतो मी, भावांना तर काय ते थोडे, पण माझ्या बहिणीला सांगतो की कधीही डोकं विचरायचं नाही, कधीही आरशात नेहमी नेहमी पाहायचं नाही. फक्त आरशात कधी पाहायचं तिकडं आपल्याला कुंकू लावावं लागतो तेव्हाच आरशात पाहायचं. नेहमी नेहमी घडी घडी म्हणजे पाहायचं नाही आरशात नाही. आणि दिवस माळायला रे डोकं विचरायचं नाही. केस मोकळे सोडून कधीही झोपायचं नाही. बहिणींना सांगतो माझ्या असतील तर. मला काही कमेंट वाचता येत नाही, माझ्या मुली नाहीत आता घरी, पण मी एवढं तुम्हाला सांगते. आता संध्याकाळी आणखीन येणार, मग मी करतो. पण फक्त माझ्या बहिणीला तेच आहे, माझ्या आईला माझ्या बहिणीला सांगते मी की दोन गोष्टी ऐकायचं, माणसाशिवाय जीवन बाईचं खरं नाही. माणूस जर मेलं ना तर बाई कचरापट्टी. तुमची किती मुलं असू द्या, तुम्हाला मुली असू द्या, कोणीही कामी पडत नाही. नवरा करल बायकोचं आणि बायको करल नवऱ्याचं, बशाची दुनियात कोण नाही. आईबाबाच्या करणे जन्म पोटी घेतो आपण, पोटी जन्म घेतो आपण, का नाही म्हणत नाही. जन्म घेतो पोटी, पण कसं आहे ती अधुरी सावली राहतो. मग आपण जन्म देऊन तरी ती अधुरी सावली आहे. पण नवऱ्याचं दुःख, नवऱ्याचं सुख म्हणजे ते जन्माची सावली आहे आपल्यावर. जन्माची आईबाबाची अधुरी राहते, जन्म दिला तरी अधुरी राहते सावली. पण नवऱ्याची सावली ना, त्याच्याशिवाय दुनियात कोणतीही सावली नाही. नाहीतर मला शोधून तुम्ही दाखवा की का तुम्ही तशा बोलता. नवऱ्याची कोणती सावली, ते दारुड्या असो, ते कसा असो, रोज भांडण असो, रोज त्यानं मारो, पण आखरीले तो त्याच्याशिवाय कुठेच तुम्हाला सावली भेटणारच नाही. राग आला तर दोन शिवा द्या मला तरी चालतील, पण मी राग मानत नाही. काहून की लय मोठं माणसाशिवाय गोष्ट बाईची काही बाईचं खरं नाही. हां, नवरा नसू द्यावं, तुम्ही 2 दिवस भावाच्या घरी जा, तुमचा निभाव होते का? नाही होत. आणि नवऱ्याला रोज मारू द्या, दुसऱ्या संध्याकाळी मारू द्या, नाही आता एका घंट्यानंच मारू द्या, काय म्हणाल, चाललं मला जेवण देणं. कोणत्या भावासंग मारा बरं तुम्ही? बारमास बोलत नाही कोणत्या बहिणीसंग तुम्ही जरासं भांडण करा, ती बोलत नाही. कोणती लेक असली तिच्या संग भांडण भांडण नसू द्या तरी करत, पण माणसासंग किती भांडण झालं तर तो गडी बशान म्हणाल, तू जेवली का? म्हणून म्हणतो ते कर्तव्य तुम्हाला कुठेही भेटणार नाही, कुठेच नाही. शोधून शोधून पाहिलं तरी भेटणार नाही.
माणसा इतकं. म्हणून दोन गोष्टी कधीही करायच्या नाही. सकाळी उठल्या उठल्या आरशात बघायचं नाही. आणि डोकं दिवस मावळल्यावर कधीच इचरायचं नाही. ध्यानात धरायचं. ज्याला आईवर राहायचं, ज्याला कुंकू शेल्यापर्यंत पाहिजेत ना त्यानं. सगळ्या गोष्टी माहिती येतात. माझा बाबा होते जराशे हे देवातले, देवाचे भक्त होते. पहिले लोक तुम्हाला माहीत नाही का? 33 कोटी देवाचे माझे बाबा भक्त होते. 33 कोटी देवाचं करायचे. पण माझ्या आईला काय समजे नाही की बा आपल्याला डोकं विचारायचं नाही, काही बी म्हणतात, काही बी सांगतात, अशी म्हणायची. पण मी डोक्यातच धरेले. आमच्या इथली एक बाई आहे पा, ती रात्र झाली की डोकं इचराय बसायची. जेवण झाल्याच्या बाद आता रात्र झाली की डोकं इचरायला बसेल नाही हो, जोडा गेला तिचा. आणि आता धाय धाय आता ना नवरा मेला ना, नवऱ्याचं तिला मोलच नव्हता असं म्हणा. नवरा मेला, तिला पैसा लावला नाही, काय नाही, मरून गेला. आता लेकाच्या समोर का नाही एवढले हातपाय झाले आणि राहते आणि तेन. आता तिला समजत समज असं करते. पैसा लावायचा तर भीत जाय की बाई पैसे लावा, कशाला लावायचे काही. अहो, त्याच्याच बापाची इस्टेट लावा, लावा ना तुम्ही. त्याच्या बापाची इस्टेट आहे, आवते बापाची नसली तरी त्यांची इस्टेट आहे. आपलं काय? आपण तर हां, त्याचं पीठ आहे आणि आपलं मीठ आहे. त्याचं पीठ नसू द्या बरं, आपलं मीठ काय नुसतं हेच करता का, नुसतं खाताच का ते? खारट खारट खावल्या जाते का? जेव्हा माणसाचं पीठ असलं, तेव्हा बाईचं मीठ असलं, तेव्हा संसार धरते, तेव्हा गाडा पुढे लोटते. माणूस नसलं तर काय करणं आहे? माणूस असला तर आपल्याला कुठे गर्व आहे ना, आपल्याला कोणी पण विचारतील, लेक विचारतील, लेकी विचारतील. आणि माणूस नसलं ना तर कोणीही विषय सोडून बोला. त्यापेक्षा तर बाबा, ताईंना कोणाला म्हणत नाही मी, पण माझं कर्तव्य मी करते. काऊन करते की बा आपल्याला माणसाच्या आंधी नेलं पाहिजेत, त्याच्यासाठी मी माझं कर्तव्य पार पाडते. तुम्हाला बहिणींनो फक्त सांगते मी, राग काय येऊ देऊ नका. पण ज्या अर्थी माणूस का आपलं गेलं की मग त्या अर्थी समजते, पण मी त्याच्या आधीच अर्थ ओळखून घेतो की आपला माणूस आपल्यासोबत पाहिजेत. अहो, नाहीतर पण इथं राहते जोडा, पण म्हातारपणचा जोडा न बहीण भांडा राहते, पण जोडा असावा शेल्यावर. आणि ती बाईनं पुढे जा, गंज बाला वाटते की बाई राहिली तर माय दोन कुटके आणेल आणि मागल आणि खाईल नाही. माणूस पर ठिकाणी जाईल, कुठे दिल्लीत जाईल, कुठे जाईल, बाईले तसं नाही हो. माणूस जर गेलं ना बाईला तसं नाही. बाईने जर दोन पावलं पुढे टाकले तर माय बाई नवरा मेला तेव्हापासून बारा पिली वाटते. असे म्हणतात, जेव्हा ती गौऱ्या तिच्या मसनवट्यात गेल्या, तेव्हा ते जिंकलं म्हणताय ते. तसं नाही. बहिणीला राग येत असेल म्हटलं, राग काय देऊ नका.
फक्त मग जे कर्तव्य माझ्या आईबाबाचं जे कर्तव्य आहे मी ते सांगतो. माझे आईबाबा 33 कोटी देवाचे भक्त होते. पहिले जुने लोक सगळे सगळे म्हणजे म्हणजे नाही ते ओळखायचे. मा बाबाच्या घरात संतोष माय सांगतो मी तुम्हाला, पखानाची मोठ्या मोठी पखानाची संतोष माय मा बाबाच्या घरात नाही. डोंगरकिनी म्हणून गाव आहे तिथं. काय करावं, बरं नाही दिसलं लोकांना. माल ते हे केलं, काय म्हणतात ते, मुदत बांधली माझ्या बाबाची. मुदत बांधली माझ्या बाबाची. नाहीतर लय भक्त पण नाही आले, देव पण आडवे नाही आले. देवाला काय म्हणावं, देवापेक्षा माणसं दैव झाले, काय म्हणा देवाला. नाहीतर मग बाबा 33 कोटी देवाचे भक्त होते. बहीण भावाने तुम्ही कमेंट केली, पण माझा माणूस नाही घरी, माझा मुलगा नाही घरी, माझी मुलगी नाही घरी, म्हणून तुम्ही सोडसोड गेले. फक्त मग भाषा नाही ऐकायचं होतं तुम्ही असे. मग बाबा जाऊ गेले तर पण तुम्हाला बरं वाटलं नाही ना, त्याच्यामुळं मला काही असं मग अशा गाडी करा वाटत नाही मला. आज गणेश देवाचं आहे. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जागी पार्वती पिता महादेवा, माता जागी पार्वती पिता महादेवा. एकदंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर तिलक चढे बुद्धि की सवारी. पान चढे फूल चढे और चढे मेवा, पान चढे फूल चढे. हॅलो.
केलं का जेवण?
हो.
जेवण केलं का?
हो.
जेवण केलं का?
हो, लाईव्हवर आले मी.
तुला आहे का काम?
आहे का?
हो ग, पण मी नाही येऊ देत.
बरं दम घ्या, दम घ्या, मग मी बोलते. मग जराशी थोडी थोडी मग तेवढे आटपून घेऊ द्या, मग तुम्हाला करते. घरी करमत नाही भाऊ बहिणींनो, म्हणजे काहीतरी तर मनात काहीतरी येते. मुलगा आहे माझा म्हणून येते टेन्शन. मुलगा आहे माझा इथं अंबडमध्ये राहते, त्याचं लग्न झालं. लग्न झालं 2 महिने राहिला तर बायकोला घेऊन गेला. तर आता त्याचा मुलगा आहे 9वीला, त्याची मुलगी आहे 5वीला. म्हणून त्याच्यामुळे ते कारण तर ते 2 महिन्यापासून गेला तर सुद्धा फोन पण करत नाही. म्हणून त्याच्यानं जरासा ताणतणाव डोक्यामध्ये येतो. काय करावं.
म्हणायचं आले का तितक्यात आमच्या घरच्याचा फोन, तुला काम आहे पण मी येऊ देणार नाही, करमत नाही. म्हणलं काम पहा, त्या कामात माणूस गुंग राहते, त्याच्यामुळं कामात गुंग राहते म्हणून पहा म्हणलं काम करमत नाही तर. तर काय होईन ते हो. बरं बरं बहीण भावना तर कोण कोण असणार आहे? कसं का होऊ लागलं बहीण भावांनो? मी का नाही जराशी तमाखाली इथून आणली, चांगली नाही पण कसं झोप झोप येते हो काय. पान चढे फूल चढे यार चढे मेवा, ताजागी पार्वती पिता महादेवा. आज गणेश चतुर्थी, माझ्या मुलानं गणेश चतुर्थी धरली, त्याच्यामुळं इतकं सकाळपासून काम झालं. त्याला सकाळी उठली, 2 वाजता उठली, ते टाकले काय म्हणतात ते साबुदाणा टाकला फुलाला, तवाच शेंगा फोडल्या, तवाच भाजल्या, मिक्सर बंद पडला मग कुटल्या, आलू चिरले, आलू पाण्यात ठेवले, मग अंग टाकलं, जरा झोपली. वाजले 5 वाजले. मग 5 वाजले उठली, घाय घाय उठली, मग घाय घाय उठली, लगेच मिरच्या कापल्या, मग मिरच्या टाकल्या, मग आपलं मीठ, मिरच्या, शेंगदाणे कुटून ठेवले, मग ते टाकलं आणि मग वरतून असं एवढं हे असं एवढा झालं मस्त, तेवढा टाकून दिला.